नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा G D C I A S अकॅडमीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे नवीन ज्या अभ्यासक्रम लागू होणार आहे, जो की C B S E पॅटर्नचा आहे, ते येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये लागू होणार आहे आणि त्याची अंमलबजावणी पण झालेली आहे. तर हा विषय जो आहे सर्वच पालकांना एक संभ्रमामध्ये टाकणारा आहे. तर विषय असा आहे की या सगळ्या C B S E pattern लागू झाला आहे म्हणजे नेमकं काय झालं आहे, त्याच्यामध्ये काय काय बदल होणार आहे, असा एकंदरीत विषय चालू आहे. तर नव्या अभ्यासक्रमाचा हा कोणाकडून तो लागू केला जाणार आहे किंवा राज्य मंडळ जे आहे त्या राज्य मंडळांची जी पुस्तकं आहेत ती बालभारतीकडून तयार केली जाणार आहेत का, तर रेशो कसा असणार आहे, तर मग याच्यामध्ये महाराष्ट्राचा जो काही इतिहास आहे, भूगोल आहे, ते सर्वच मग C B S E नुसार असणार आहे का, महाराष्ट्राचं याच्यामध्ये काही योगदान आहे की नाही, तर तो रेशो कसा आहे तुम्हाला तो सांगतो. तुमच्या लक्षात आला असेल, हा सत्तर तो तीस असा एकंदरीत रेशो आहे. सत्तर तो तीस, तीस म्हणजे याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आहे, याच्या महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर इतिहास आहे, यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी महाराष्ट्र संदर्भातील त्या समावेश केल्या जाणार आहेत सर्व, त्याच्यामध्ये जे काही समाजसुधारक असतील सर्व काही. त्यानंतर जो सत्तर टक्के आहे, हा सत्तर टक्के अभ्यासक्रम तो जो एकंदरीत जो C B S E जो आहे त्या C B S E पॅटर्नवर आधारित आहे. मग तर याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. तर तुमचा एक प्रश्न असेल की हे कधीपासून लागू होणार आहे, मग याच्यानंतर जे काही पालकांवरती बोर्ड जे निवडी संदर्भातील जे काही बंधनं टाकलेली आहे किंवा हे बंधन असणार आहे का, तर यावर नेमकं काय प्रश्न निर्माण झाले आहे. तर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही C B S E pattern जो आहे हा जसं लागू झाला, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला आता इंग्लिश मीडियम तुम्हाला माहिती आहे किंवा जे सेमी म्हणतो आपण त्याला, जसं आपण निवड करतो तशीच याची पण निवड आपण करू शकता. म्हणजेच C B S E हे तुमच्याकडे एक ऑप्शन असणार आहे. म्हणजे यामध्ये जर तुम्ही उदाहरणार्थ तुम्हाला C B S E घ्यायचा नसेल तर तुम्ही घेऊ शकत नाही, किंवा तुम्हाला घ्यायचा नसेल तर तुम्ही घेऊ नका, ते एक तुमच्याकडे ऑप्शन असणार आहे. म्हणजे तुम्हाला जे काही अगोदरचं जे काही उदाहरणार्थ जे काही बोर्ड आहे तो बोर्ड तुम अवेलेबल असणार आहे, त्याच्यावर तुमच्यावर कोणतेही बंधनं हे लादल्या जाणार नाही, हा महत्त्वाचा विषय आहे. पण C B S E pattern लागू का करण्यात आला, तर याच्यामध्ये जे काही तुमचे महत्त्वाचे गुणवत्तापूर्ण जे विद्यार्थी आहे ते याच्यामधून निघतील, अभ्यासक्रम दर्जेदार येईल किंवा त्याच्यामधून भविष्याचा विचार करून एक चांगला विद्यार्थी घडतील, असा एकंदरीत या सर्वांचा विषय आहे. मग यामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की इतिहास, भूगोल, इतर जसे काही भाषा आहे त्याविषयीची सगळी माहिती तीस टक्क्यामध्ये टाकली आहे. म्हणून आपण जसं मी सांगितलेलं आहे तर ह्या चार टप्प्यामध्ये एकंदरीत हा विषय जो आहे तो लागू केला जाणार आहे. मग कोणते हे आहेत चार टप्पे, तर तुमच्या लक्षात येतील की एकूण चार टप्प्यामध्ये याची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तर ते जवळजवळ या वर्षामध्ये इयत्ता पहिलीसाठी, त्याच्यानंतर तुम्ही पहा दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये तर त्यामध्ये कोणता, तर ते मध्ये दुसरी असेल, त्यानंतर तिसरी असेल, चौथी असेल आणि सहावी असेल. तर यामध्ये हा अभ्यासक्रम लागू होणार आहे. त्या सव्वीस सत्तावीस नंतर मग डायरेक्ट तुम्हाला सत्तावीस ते अठ्ठावीस या दरम्यान या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्हाला पाचवी, सातवी, नववी आणि अकरावी आणि नंतर अठ्ठावीस ते त्याच्यानंतर एकोणतीस या शैक्षणिक वर्षामध्ये आठवी, त्याच्यानंतर दहावी आणि बारावी. जवळपास जर तुम्ही एकंदरीत विषय घेतला तर तुम्हाला सर्वच काही या सीबीएसईच्या जे लागू झालं आहे त्यामध्ये ऍड होणार आहे किंवा याच्यामध्ये अंमलबजावणी होताना दिसत आहे. म्हणजे तुम्ही बघा इथे सव्वीस दिसत आहे, पंचवीस सव्वीस म्हणजे या वर्षापासून, तर या वर्षामध्ये तुम्हाला तर पहिली आहे, दुसरी आहे, तिसरी आहे, चौथी आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर हे सगळेच लागू होतील. त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस मध्ये म्हणजे तुम्हाला इथे चौथी झालं, पाचवी आहे, परत सहावी आहे, सातवी आहे, आठवी जवळ तुम्ही इथे पाहिलं तर म्हणजे आठवी नाही, त्यानंतर नववी आहे, तर हे पाहता येतील. तर हे सगळ्या जवळपास एकंदरीत सगळे विषय यामध्ये लागू होणार आहे. तर तुम्हाला हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग यामध्ये सगळ्या गोष्टी शैक्षणिक वर्षाचं वेळापत्रक सुद्धा तुम्हाला ते जाहीर कर लवकरच करतील. तर शैक्षणिक जे परीक्षणाचा कायदा याच्यामध्ये चांगले दर्जेदार शिक्षक त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तर याचा जवळपास आपण सर्वांनी म्हणजे जे पालक आहेत त्या पालकांनी विचार करायचा आहे आणि आपण जे आपले जे मुलं आहेत ते कोणत्या पॅटर्नमध्ये आपण त्यांना टाकायचं आहे, जी अंमलबजावणी जवळपास झालेली आहे ते तुम्ही ठरवायचं आहे आता. ठीक आहे, तर आपण ते सर्व काही पाहूया आणि येणाऱ्या काळामध्ये असेच काही बदल असतील तर ते बदल कोणते कोणते आहेत त्यावरही आपण लक्ष देऊ. आणि हा जो बदल आहे तो चांगला बदल आहे म्हणजे एकंदरीत आपण समजू शकतो. असाच एक बदल झाला आहे नुकताच, तसं तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाते, ते म्हणजे M P S C जो आहे, M P S C Maharashtra public service commission, यामध्ये सुद्धा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम बदल करण्यात आलेला आहे. अभ्यासक्रम तर हे कोणता, तर जवळपास हा अभ्यासक्रम युपीएससीच्या धर्तीवर हा अभ्यासक्रम बदल करण्यात आलेला आहे, ते पाहू शकता. तर तशाच पद्धतीचा सीबीएसईचा जो अभ्यासक्रम आहे म्हणजे जे महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे यांचाही जे बालभारती आपण म्हणतो त्यांचाही अभ्यासक्रम आता सीबीएसईच्या आधारावर म्हणजे बदल करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये जे सर्वात प्रथम जे काही अ महाराष्ट्र जी कमिटी आहे या संदर्भातली, ती कमिटी पूर्णतः त्याच्यामध्ये जे परीक्षण करणार आहे, त्याच्यानंतर ते लागू करतील. तर हे एक महत्वाचा विषय आहे, म्हणजे फार महत्वाचा आहे अभ्यासक्रम. सीबीएसईच्या जे काही महत्वाचे जे त्याचे वैशिष्ट्य आहे, जवळपास बऱ्याच काही त्याच्यामध्ये जे त्यांचं समन्वय असतील, स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अभ्यासक्रम असेल किंवा जेईई असेल, नीट असेल, त्याच्यानंतर तुम्हाला युपीएससी सारख्या ज्या त्या परीक्षा असतील याच्या माध्यमातून ते देतील असा एकंदरीत विषय आहे. सॉफ्ट स्किल असेल, समुपदेशनावरती भर असेल, असं एकंदरीत या अभ्यासक्रमामधून येणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल असं आपण पाहू शकता. CBSE पॅटर्नमुळे अनेक दर्जेदार शिक्षण सुद्धा मिळेल असं एकंदरीत दिसून येतं. तर पाहूया पुढचं असेच एखादा अपडेट महत्वाचा. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जे महत्वाचे जे काही विषय असतील ते आपण डिस्कस करू त्यावेळेस तुमच्या समोर येतील आणि आपण त्यावर दर्जेदार माहिती सुद्धा तुमच्यापर्यंत मिळेल. धन्यवाद.